राम राम मंडळी. उन्हाचा तडाखा जबरदस्त वाढत चालला आणि तसाच तडाखा भिवंडीच्या मैदानात सुद्धा वाढत चालला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. जबरदस्त गट चालले तिथं. खऱ्या अर्थानं थोडंसं कुठेतरी लाईव्हचं प्रेक्षेपणला जरासं गडबड चालली आहे, पण जबरदस्त अं, आतापर्यंत गट पळून आले आणि आता नुकतंच पळून आलेल्या गटामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका बकासुर आणि त्याच्या जोडीला होता खरसुंडीकरांचा बाब्या. लगा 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 एकाच राशीची दोन बैल जबरदस्त पद्धतीनं पळ दाखवत बकासुर आणि बाब्यानं सुट्टा निकाल घेतला. म्हणजे खऱ्या अर्थानं बाकीच्या गाड्या पण चांगल्या पळत आलेल्या, पण बकासुर आणि बाब्याचं नक्कीच वर्चस्व राहिलं आणि खरसुंडीकरांचा बाब्या आणि बकासुर एकाच राशीची दोन बैल आज मैदानामध्ये धमाका करणार आहेत का वाद नाही मित्रांनो. जबरदस्त अं, पळ होता आणि बबलू चाचांनी जबरदस्त गाडी हाकली मित्रांनो. खऱ्या अर्थानं अं, सकाळी आपण जेव्हा व्हिडिओ बनवला तेव्हा सांगितलं होतं की लखनला अपोजिट पायरा दुसरा तयार झाला, तो म्हणजे बाब्या. कारण असं म्हणतात लखन येणार नाही तर मग दुसरा पायरा कुठला असू शकतो. तर सकाळच्या व्हिडिओमध्येच आपण म्हटलेलं की खरसुंडीकरांचा बाब्या आपल्याला बकासूर सोबत दिसू शकतो आणि झालंही तसंच. बाब्या आणि बकासुर एकाच राशीची दोन बैलांनी जबरदस्त पळ दाखवत गट पास केला आणि सेमीसाठी पात्रता मिळवणार आहे. अं, सेमीला अजून लढती वाढणार आहे यात काय वाद नाही मित्रांनो, कारण sonya fifty fifty सारखा माथावर बैल सुद्धा जबरदस्त पळाला आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी जोडीला पळ दाखवत त्यांनी सुद्धा गट पास केलेला आहे नऊ नंबर गटामध्ये. म्हणजे अशी चांगली चांगली माथाभर बैल गट पास करून सेमीसाठी पात्रता मिळवायला लागलेत. अं, पण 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 थोडंसं लाईव्हचं कुठंतरी अडखळते, त्यामुळे जरा मजा कुठंतरी यायला लागली. म्हणजे सकाळपासून पाण्यावर आहे आम्ही तरी इथं वाट बघतोय की चांगलं प प्रेक्षेपण व्हावं, पण प्रेक्षकांना कुठंतरी अडथळा होते. नेटवर्कचा पण प्रॉब्लेम असणार आहे, उन्हाचा तडाखा पण वाढतो, त्यामुळे चित्र पण जरासं क्लिअर दिसणं झालं आहे. हरकत नाही मित्रांनो, पण मजा येणार आहे सेमीनंतर. फक्त लाईव्ह चांगलं चालावं तर ते मजा अनुभवायला, मजा घ्यायला आपल्या सगळ्याला मजा येणार आहे. पण बकासुर आणि बाबाची गाडी कशी पळाली ती कमेंट करून नक्की सांगा आणि गाडी गुलालात राहील का नाही ते पण कमेंट करून नक्की सांगा. लढती मात्र होणार आहे, कारण राजानी सम्राटसुद्धा जी पाच लाखाचं आटपाडीचं मैदान होतं तिथं त्यांनी जे राजानी सम्राट मैदान गाजवलं ती सुद्धा चार नंबर गटामध्ये सुट्टा निकाल घेऊन गटपास झालेली आहे. म्हणजे त्यांनी सुद्धा जबराट पळ दाखवत त्यांनी ग- निकाल घेतला. म्हणजे त्या गाडीचं स्पीड जर बघितलं असेल आजचं पण तर जबरदस्त स्पीड आहे. त्यामुळं लढत होणार आहे, कोण कोणास कमी नाही आणि ही बैलगाडा क्षेत्र इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं असं आपलं वैयक्तिक मत. बकासुर, बब्या, स- सम्राट आणि राजा आणि आत्ता नुकतंच प- मा- मागं पळालेली गाडी नऊ नंबर गटामध्ये सोन्या आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि ह्या व्यतिरिक्त जेवढ्या पण गाड्या पळाल्या कशा गाड्या पळाल्या कमेंट करून नक्की सांगा. लाईव्ह बंद का चालू बंद चालू होतं, त्यामुळे बाकी कुठल्या कुठल्या पास झाल्या गाड्या ते कळना झाले, पण तुमच्याकडे काय माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम. चला.